नमस्कार, मी Archana Bharat Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार व महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर दोन हजार सोळापासून ही योजना सुरू आहे. सध्या kharip hangam दोन हजार चोवीस याचं जे काही रजिस्ट्रेशन आहे तर ते सुरू आहे. पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत हे रजिस्ट्रेशन आपल्याला करता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भातली संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगासारख्या अकल्पित प्रतिकूल परिस्थितीमुळे जर पिकांचं नुकसान झालं तर शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणं आणि आर्थिक पाठबळ देणं हा प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा मुख्य उद्देश आहे. आणि या पिकांच्या नुकसानीच्या परिस्थितीमध्ये, या कठीण परिस्थितीत देखील शेतकऱ्यांचं आर्थिक जी काही स्थिती आहे तर ती अबाधित राहावी, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा स्वीकार करण्यास प्रोत्साहन देऊन शेती व्यवसाय निरंतर सुरू राहील याची काळजी घेणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेचा फायदा कोणाला होऊ शकतो? तर ही योजना फक्त अधिसूचित केलेल्या क्षेत्रासाठी व अधिसूचित असणाऱ्या पिकांसाठीच लागू आहे. आणि जे खातेदार आहेत तर ते खातेदार व खातेदारांच्या व्यतिरिक्त जर कूळ शेती करत असेल किंवा एखादा शेतकरी भाडेतत्वावरती करारावरती शेती करत असेल तर तोही या योजनेसाठी पात्र लाभार्थी होऊ शकतो. कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये सहभाग घेणं हे ऐच्छिक आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत कोणत्या पिकांसाठी नुकसान झाले तर विमा संरक्षण मिळेल, तर त्या जोखमीच्या बाबी कोणकोणत्या आहेत तर याची माहिती आपण घेऊ. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यास टाळता न येण्याजोग्या कारणामुळे जर नुकसान झालेलं असेल तर त्याला विमा संरक्षण मिळेल. उदाहरणार्थ प्रतिकूल हवामान घटकांमुळे पेरणी, लावणी किंवा उगवण न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेले नुकसान किंवा पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनामध्ये काही नैसर्गिक न टाळता येणाऱ्या जोखमीमुळे जर पिकाच्या उत्पादनामध्ये घट आली असेल तर, काही स्थानिक नैसर्गिक आपत्ती जसे ढगफुटी किंवा वीज पडल्यामुळे लागणारी आग, तर अशा परिस्थितीमध्ये जर पिकाचं नुकसान झालं असेल, काढणीपश्चात जर पिकांचं नुकसान झालं असेल तर या सर्व परिस्थितीमध्ये ही जोखीम कव्हर केली जाईल या योजनेअंतर्गत. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणते आहेत? तर आधार कार्ड, पीक नोंद असलेला सातबारा, विमा प्रस्तावाचा अर्ज, त्यानंतर पीक लागवडीचे स्वयंघोषणापत्र, बँक पासबुक किंवा एखादा कॅन्सल चेक आणि भाडेतत्वावर शेती असेल तर त्याचा नोंदणीकृत करार. हे कागदपत्र या योजनेत सहभागी होण्यासाठी आवश्यक आहेत. संरक्षण आणि दाव्यासाठी काही पूर्व अटी देखील याच्यामध्ये आहेत. तर ज्या जोखीमेच्या कव्हर केलेल्या बाबी आहेत तर त्यानुसार यामध्ये थोड्या अटी वेगवेगळ्या आहेत, तर त्या आपण समजून घेणं आवश्यक आहे. प्रतिकूल हवामान घटकामुळे पेरणी, लावणी किंवा उगवण न झालेले क्षेत्र आहे तर त्याच्यासाठी काही वेगळ्या अटी आहेत. त्यानंतर हंगाम प्रतिकूल परिस्थितीत नुकसान झालेले जर काही नुकसान असेल तर त्याच्यासाठी जी काही घट झालेली आहे तर त्याच्यासाठी काही अटी वेगळ्या आहेत. हंगामाच्या अखेरच्या उत्पन्नावर आधारित जे काही नुकसान असेल तर त्यासाठी काही वेगवेगळ्या अटी आहेत. आणि कापणी पश्चात नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे जर काही नुकसान झालं असेल तर त्याच्यासाठीच्या अटी ह्या वेगळ्या आहेत. तर या सर्व बाबींसंदर्भातल्या ज्या काही अटी शर्ती असतील तर त्या आपण समजून घेणं आवश्यक आहे. या योजनेतील सर्वात महत्त्वाचा जर कोणता भाग असेल तर तो म्हणजे या योजनेमध्ये कोणताही शेतकरी अर्जदार हा फक्त प्रति अर्ज एक रुपया भरून पीक विमा पोर्टलवर आपली नोंदणी करू शकतो. सुरुवातीच्या टप्प्यात खरीप हंगामासाठी विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के व रब्बी हंगामासाठी एक पॉईंट पाच टक्के तर दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी विमा संरक्षित रकमेच्या पाच टक्के रक्कम शेतकऱ्यांकडून घेतली जात होती. मात्र आता राज्य सरकार हे पैसे भरणार असून शेतकऱ्यांकडून केवळ एक रुपया घेतला जाणार आहे. शेतकऱ्यांना एक रुपया भरून या योजनेमध्ये सहभागी होता येणार आहे. या योजनेअंतर्गत कोणकोणत्या पिकांना विमा संरक्षण मिळणार आहे तर हे आपण आता पाहूया. तर तृणधान्य आणि कडधान्य या वर्गातील जर पिकं आपण पाहिलीत तर भात, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका इत्यादी पिकांना या योजनेमध्ये विमा संरक्षण मिळेल. आणि जर गळीत धान्य बघितली म्हणजे तेलबियांच्यापैकी जर धान्य बघितली तर याच्यामध्ये भुईमूग, कारळे, सूर्यफूल, सोयाबीन, तीळ इत्यादी पिकं या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. आणि त्याच्यासोबतच नकदी पिकं जर बघितलीत तर त्याच्यामध्ये कापूस, कांदा इत्यादी पिकं या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेली आहेत. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. तर याच्यापूर्वी आपल्याला या योजनेमध्ये जर सहभाग घ्यायचा असेल तर एक रुपया भरून आपल्या पिकाचं रजिस्ट्रेशन करावं लागेल. एका पिकासाठी एक रुपया, जर आपण दोन, तीन, चार पिकांचं रजिस्ट्रेशन केलं तर त्या प्रमाणामध्ये आपल्याला वरचे पैसे भरावे लागतील. योजनेचा फॉर्म हा आपल्याला ऑनलाईन भरावा लागेल. P M F B Y dot G O V dot in या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला प्रधानमंत्री पीक विमा योजनेची वेबसाईट ओपन होईल. तर याच्यावरती आपण या योजनेसाठीचा ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. बिगर कर्जदार शेतकरी आपल्या पिकाचा विमा जवळच्या वित्तीय संस्थेमार्फत घेऊ शकतात. उदाहरणार्थ राष्ट्रीयकृत बँक, सहकारी बँका, प्राथमिक कृषी सहकारी बँका किंवा प्रादेशिक ग्रामीण बँका, विमा मध्यस्थ किंवा आपले सरकार सेवा केंद्र सी एस सी यामार्फत आपली नाव नोंदणी करू शकतात किंवा ते स्वतः देखील आपल्या मोबाईलवरून आपल्या पिकाची नोंदणी करू शकतात. कर्जदार शेतकऱ्यांना देखील या योजनेमध्ये नोंदणी करता येईल. ज्या शेतकऱ्यांनी कोणत्याही वित्तीय संस्थांकडून किंवा सहकारी बँका, प्रादेशिक बँका, व्यावसायिक बँका, खाजगी बँका अधिसूचित पिकासाठी हंगामी कर्ज जर घेतलेले आहे तर असे कर्जदार शेतकऱ्यांनी योजनेत सहभागी व्हायचे किंवा नाही याबाबतचे घोषणापत्र योजनेत सहभागी होण्याच्या अंतिम मुदतीच्या सात दिवस अगोदर देणे अपेक्षित आहे. तर ते देखील या योजनेमध्ये स्वतःच्या पिकाची नावनोंदणी करू शकतात. जिल्हानिहाय अधिसूचित पिके वेगवेगळी आहेत आणि अधिसूचित पिकांच्या यादीप्रमाणे त्याला विमा संरक्षणाची जी रक्कम आहे तर ती देखील वेगवेगळी आहे. उदाहरणार्थ जालना जिल्ह्यामध्ये उडीद या पिकासाठी विमा संरक्षण हे वीस हजार रुपये प्रति हेक्टर आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाचणी किंवा रागी याच्यासाठी वीस हजार रुपये प्रति हेक्टर आहे आणि भुईमुग या पिकासाठी अडतीस हजार रुपये प्रति हेक्टर आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार अधिसूचित पिकांची विमा संरक्षण रक्कम ही देखील वेगवेगळी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही योजना शेतकऱ्यांसाठी निश्चितच खूप उपयोगाची योजना आहे. आपण अजून जर योजनेमध्ये नावनोंदणी केली नसेल तर एक रुपयामध्ये आपण आपल्या पिकाची नोंदणी करून या योजनेचा लाभ घेऊ शकतो. या योजनेसाठी जिल्हानिहाय संपर्क अधिकारी, त्यांचे नाव व त्यांचे नंबरसुद्धा इथं देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर टोल फ्री क्रमांकसुद्धा इथं देण्यात आलेला आहे. तर आपण या योजनेचा लाभ घेण्यासाठी वरील लोकांशी संपर्क करू शकता. योजनेची पी डी एफ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर आपण तिथून जाऊन ती डाउनलोड करून घेऊ शकता व योजनेच्या सर्व अटींचा व्यवस्थित अभ्यास करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.